तर भावानो, गणेश चतुर्थी, गणरायाचं आगमन आणि गेले कित्येक वर्षातून आलेला योगायोग म्हणजे घरच्या बाप्पांचा आपल्यापाशी सात दिवस असणं आणि तेच सात दिवस बघत बघत कसं गेले ते समजलं.
न
चला तर मग आपण पण या क्षणाला काहीतरी असं गोड बनवूया.
चलच नाही.
तर गोड म्हणजे भावानो, आपण चाललेलो म्हैसाळा.
तर
म्हैसाळा गणेश विसर्जनचा आपल्याला बँजोसाठी काम होतं.
कार्य
कार्यक्रमाची वेळ दुपारची होती, त्यामुळे मंडळ म्हणलं तुम्ही पहिला जेवण करून घ्या, जेवण झाल्यावरच आपण कार्यक्रम चालू. मग सगळं जेवण ते आवरून आम्ही आलो मंडळाजवळ.
मग विश्व
विश्वकर्मा मित्र मंडळ म्हैसाळ या मंडळाचं आपल्याला भावानो आज काम होतं. मग असा चेक तेन दिला. चेक देऊन झाल्यावर आरती तेन करून घेतली आणि आरती झाल्यावर आपलं असं हे चालू झालं. मग थोड्या वेळानंतर मिरवणुकीला पण सुरुवात. मग आता गणपती मिरवणूक म्हटल्यावर बँजोला बँजो फाईट ही असतेच.
झाली.
आता डॉल्बीला डॉल्बी कसं फाईट असते, तसं बँजोला बँजो ही फाईट असतेच. मग तिथलाच एक बँजो होता साईनाथ बँजो म्हैसाळ. त्या दोघांनी पण चांगल्या प्रकारे कौशल्य दाखवून आपल्या परीने बँजो वाजवला. आणि भावानो, म्हैसाळमध्ये एक वैशिष्ट्य आहे, इथं फक्त फटाकडे आतषबाजी यांचं कॉम्पिटिशन होते. जसं डॉल्बी आणि बँजोच होते तसं इथं फटाकडे आणि आतषबाजीचं कॉम्पिटिशन. मग तिथनं सगळं आवरून झाल्यावर आम्ही घरला येताना निमशिरगावात आपल्या मित्राची एक पार्टी चालू होती, ती म्हणजे राकेश कुमार.
होते.
थोडा वेळ आम्ही तिथं थांबलो आणि तिथनं आम्ही डायरेक्ट आलो आमच्या गावात. गावात एंट्री केले गेले आम्हाला दिसलं ते हे मोठ्या मोठं हत्यार. नरसोबा तरुण मंडळ जुनी चावडी यांचा आज गणेश विसर्जन होतं आणि त्यांनीच हे हत्यार आणले. कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच हे असलं मोठं हत्यार आणणारं मंडळ म्हणजे नरसोबा तरुण मंडळ जुनी चावडी चोकाक.
जे.
तर भावानो, आजचा गणेश विसर्जनाचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.